पर्यटन स्थळ महाबळेश्वर येथील वेण्णा लेकजवळ वाहतूक कोंडी ही नित्याची बाब होत असून वन विभागाने वेण्णा लेकजवळ असलेल्या आपल्या हद्दीमध्ये अतिक्रमण होऊ नये यासाठी बांध घातला आहे. हा बांध बांधकाम विभागाच्या रस्त्यामध्ये आल्याने या ठिकाणी रस्ता अरुंद होऊन पोलिसांनी देखील या ठिकाणी बॅरिकेड्स लावले आहेत. त्यामुळे या ठिकाणी वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात होत आहे. महाबळेश्वर शहरात प्रवेश करताच वेण्णा लेकजवळ वाहतूक कोंडीचा सामना पर्यटकांना करावा लागत आहे. या वाहतूक कोंडीचा नाहक त्रास देखील पर्यटकांना सहन करावा लागत आहे. त्यामुळे या वाहतूक कोंडीवर वन विभाग, पोलीस प्रशासन, नगर परिषद तसेच बांधकाम विभाग यांनी समन्वयातून तोडगा काढावा यासाठी या मतदारसंघाचे प्रतिनिधी व मदत पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांनी पुढाकार घ्यावा व ही वाहतूक कोंडी या वाहतूक कोंडीवर कायमस्वरूपी तोडगा काढावा अशी मागणी पर्यटकांमधून तसेच येथील व्यावसायिकांमधून होत आहे.
पण असं येतो डायरेक्ट मार्केट यू टर्न करायला ट्रॅफिक एस पी एवढे असते की त्यांना ते दोन तीन तास बी पुरत नाहीत परत यायला.